Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
शाश्वत ऊर्जा, पाणी संकलन कालाची गरज. बीड खुर्द खालापूरमध्ये साकारलाय नैसर्गिक देखावा. ग्लोबल वॉर्मिंग व वाढती लोकसंख्या यामुळे दिवसेंदिवस मानवाला आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या साधनांची कमतरता भासू लागली आहे. अपुरे पर्जन्यमान, ऋतूमधील बदल, खालावलेली भूजल पातळी, अपुरे ऊर्जा स्रोत यासारख्या इतर समस्यांमुळे भविष्यात विविध अडचणींना सामोरे जावे लागणार असून सद्यस्थितीत जगभरातील अनेक देश या समस्येने त्रस्त असून यात मार्ग निघण्यासाठी विविध संशोधन चालू आहेत. आपल्याला निसर्गाने भरभरून दिले आहे व यातून निघण्याचा मार्ग देखील निसर्गातच आहे, तो म्हणजे शाश्वत ऊर्जा. यातील मुख्य स्रोतांपैकी एक स्रोत म्हणजे सौर ऊर्जा. यात प्रामुख्याने सूर्याच्या किरणांपासून ऊर्जा निर्मिती करून विविध मार्गाने साठवणूक करून तिचा वापर करता येऊ शकतो. जुन्या काळापासून जिचा वापर होत आहे असा दुसरा ऊर्जा स्रोत म्हणजे पवनचक्की. यापासून देखील नैसर्गिक ऊर्जा उत्पन्न करून याद्वारे ऊर्जेची गरज भागवली जाऊ शकते. व अतिमहत्त्वाचे व सध्याच्या काळाची गरज ते म्हणजे पावसाचे पाणी संकलन. बेमुसार वृक्षतोडीमुळे व हवामानातील बदलांमुळे होत असलेली अनियमित पर्जन्यवृष्टी, पावसाचे पाणी साठवण्याची कोणतीच व्यवस्था नसल्यामुळे ते पडून चढउतारवरून वाहून जाऊन समुद्राला मिळते. त्यामुळे भूजल पातळीत घट होऊन पाणी समस्या निर्माण होते. आपल्या सभोवताली असे अनेक साधने उपलब्ध आहेत, परंतु अपुऱ्या माहिती अभावी आपण या नैसर्गिक साधनाचा वापर करू शकत नाही. यावरती मात करण्यासाठी पावसाचे पाणी नैसर्गिक प्रक्रियेद्वारे साठवून त्याचा पुनर्वापर करता येऊ शकतो. याचबरोबर सौर ऊर्जा, पवनचक्की ऊर्जा याचा वापर कशा पद्धतीने आपण करू शकतो याचा सुंदर देखावा खालापूर तालुक्यातील बीडखुर्द येथील ग्रामस्थ रामदास नथुराम फावडे यांनी गणेश उत्सवानिमित्त साकारलेल्या नाविन्यपूर्ण डेकोरेशनमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे.